दक्षिण सोलापूरचे आमदार सुभाष देशमुख यांनी नुकतीच केंद्रीय रस्ते व वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांची नागपूरमध्ये भेट घेतली. या बैठकीत सोलापूर जिल्ह्यातील विविध विकास कामांबाबत तसेच मतदारसंघातील पायाभूत सुविधांच्या स्थितीबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. अलीकडील अतिवृष्टीमुळे सोलापूर जिल्ह्यात रस्ते, पूल आणि नाल्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. या पार्श्वभूमीवर देशमुख यांनी संबंधित नुकसानीची माहिती गडकरी यांच्या समोर मांडली. तसंच या बाबींवर तातडीने उपाययोजना राबवण्यासाठी केंद्र सरकारच्या पातळीवरून सहकार्य करण्याची विनंती त्यांनी केली. गडकरी यांनी या मागण्यांवर सकारात्मक प्रतिसाद दिला असून लवकरच योग्य ती पावले उचलली जातील असे आश्वासन दिल्याची माहिती मिळत आहे. दरम्यान सुभाष देशमुख हे भाजपमधील गडकरी गटाशी जवळीक असलेले नेते म्हणून ओळखले जातात. त्यामुळे या बैठकीदरम्यान विकास कामांव्यतिरिक्तही काही महत्त्वाच्या राजकीय घडामोडींवर चर्चा झाल्याची शक्यता वर्तवली जात आहे. मात्र या अनुषंगाने अधिकृत माहिती अद्याप उपलब्ध झालेली नाही.